नमस्कार प्रेक्षकांनो, सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की देवी आई नेत्रा आणि इंद्राणीच्या हाकेला धावून आलेली असते. तिथे त्या ध्वजावरती सूर्यप्रकाश पडलेला असतो आणि त्या प्रकाशामध्ये नेत्रा आणि इंद्राणी लगेच ध्वजावरील मजकूर वाचायला सुरुवात करतात आणि त्यात असं लिहिलेलं असतं की विरोचकाचा मुलगा म्हणजेच अंकंपनाने त्रेतायुगात देवी आईसोबत तह केला होता आणि तो देवी आईचा भक्त असल्यामुळे देवीने त्याला वरदान दिले होते की कलियुगामध्ये तो देवी आईच्या शेवटच्या मुलीच्या पोटी जन्माला येईल. आणि हे सगळं वाचल्यावर त्यांना खूपच आश्चर्य वाटतं. इंद्राणी नेत्राला म्हणते, म्हणजे तुझ्या पोटी विरोचकाचा मुलगा येणार आहे जन्माला, मात्र त्यामध्ये दैत्याचे किंवा विरोचकाचे गुण नसतील, तुझ्या माझ्यासारखे देवी आईचे संस्कार असतील. आणि नेत्रा आनंदाने हो म्हणते. त्या दोघेही खूपच आनंदात असतात. मग तो प्रकाश जातो, सगळीकडे अंधार पसरतो. नेत्रा आणि इंद्राणी मग घरी जायला निघतात, पण त्याआधी तो ध्वज तिथेच ठेवतात आणि वाघोशीमधून निघतात. दुसरीकडे रुपाली बेशुद्ध पडलेली असते रूममध्ये. इकडे शेखर रडत हॉलमध्ये येतो. त्याला विरोचकाचं बोलणं सतत आठवत असतं. तो खूपच घाबरून गेलेला असतो. तेवढ्यातच अद्वैत तिथे येतो. त्याने नेत्राला कॉल केलेला असतो. नेत्रा सांगते की आम्ही काम करून घरी निघतोय. तेव्हा त्याचं टेन्शन कमी होतं. त्यानंतर त्याला शेखर दिसतो. तो खूपच टेन्शनमध्ये दिसत असतो. अद्वैत त्याला विचारतो, काय झालं बाबा? शेखर खूपच घाबरलेला असतो. त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नसतो. अद्वैत सारखा त्याला विचारत असतो की काय झालं बाबा, सांगा ना काय झालं. पण त्याच्या डोक्यात सारखे तेच तेच विचार असतात की विरोचकाचं बोलणं त्याला आठवत असतं की विरोचकाने नेत्राच्या पोटात विरोचकाचा अंश सोडला आहे. शेवटी अद्वैत म्हणतो, सांगा ना बाबा. तेव्हा शेखर त्याला सांगतो सगळं घडलेलं की विरोचकाने नेत्राच्या पोटावर हात ठेवून कोणता तरी मंत्र म्हटलाय आणि त्याचा अंश नेत्राच्या पोटात सोडलाय. हे ऐकून अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी फाल्गुनी विरोचकाच्या रूममध्ये गेलेली असते, तर तिला विरोचक बेशुद्ध पडलेला दिसतो. त्यामुळे ती खूपच घाबरून जाते. तेवढ्यातच केतकी पण तिथे जाते. ते पाहून तिलाही धक्का बसतो आणि तेवढ्यातच रुपाली शुद्धीवर येते. केतकी आणि फाल्गुनीकडे ती पाणी मागत असते, पण त्या दोघी घाबरून पाणी न देताच तिथून निघून जातात. तर रुपाली कशीबशी उठून उभी राहते आणि काल रात्री तिने स्वतःचाच गळा दाबल्यामुळे आता तिला खूपच त्रास होत असतो. दुसरीकडे शेखर, अद्वैत, इंद्राणी नेत्राची वाट बघत असतात. तितक्यातच नेत्रा आणि इंद्राणी घरात येतात. त्या दोघी ममताच्या फोटोकडे पहिल्यांदा येतात आणि तिचे मनापासून आभार मानतात. अद्वैत नेत्राला म्हणतो की काम झालं का? तर नेत्रा म्हणते हो, आपलं काम झालेलं आहे. त्यामुळे त्या दोघांच्या जीवात जीव येतो. तेवढ्यातच केतकी आणि फाल्गुनी धावतच तिथे येतात. त्या शेखरला विचारतात की विरोचकाला काय झालं आहे? तो त्याच्या रूममध्ये बेशुद्ध पडलेला आहे, पण जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो खोकतच उठला आणि पाणी मागत होता, पण आम्ही तिथून धावतच आलो. काल रात्री नेमकं काय झालं? तेव्हा आता नेत्रा आणि इंद्राणी विचारू लागतात की आम्ही नव्हतो तेव्हा काय घडलंय बाबा, सांगा ना.
पण शेखर मात्र काही सांगायला तयार नसतो. शेखर म्हणतो, तुम्ही आत्ताच आलाय ना, आधी फ्रेश होऊन घ्या. मग त्या फ्रेश व्हायला जातात. इकडे रुपाली कशीबशी उठते आणि पाणी पिण्यासाठी जाते. इकडे नेत्रा आणि इंद्राणी फ्रेश होऊन झाल्यानंतर त्या दोघी अद्वैत आणि शेखरला काल घडलेला सगळा प्रकार सांगतात की तिच्या पोटी जगाचा मुलगा येणार आहे, पण त्याचे संस्कार मात्र देवीचे असतील, देवीचा तो अंश असेल. इकडे हे ऐकून शेखर खूपच घाबरलेला असतो. इंद्राणी त्याला विचारते, काय झालंय? मी आल्यापासून तुम्हाला बघते, तुम्ही दोघे खूपच घाबरलेला आहात. पण ते दोघे काहीच सांगायला तयार नसतात. शेखर फक्त एवढंच सांगतो की विरोचकाला ध्वजाबद्दल कळले. त्यावर इंद्राणी म्हणते, ते कधी ना कधी कळणारच होतं, त्यात एवढं घाबरण्यासारखं नाहीये. इकडे केतकी आणि फाल्गुनी किचनमध्ये काहीतरी करत असतात. तेवढ्यातच रुपाली केतकीला म्हणते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मग केतकी फाल्गुनीला तिथून जायला सांगते. पण फाल्गुनी म्हणते, नाही, मी जाणार नाही काकू, मी तेच तुमच्यासोबत थांबणार. यामुळे रुपाली खूपच फाल्गुनीवरती चिडते आणि तुला ती सुरा दाखवत फाल्गुनीला म्हणते, तुला सांगितलेलं कळत नाही का, निघ इथून. तेव्हा फाल्गुनी रागातच तिच्याकडे बघत असते. इकडे केतकी रुपालीच्या हातून तो सुरा हिसकावून घेते आणि तिला म्हणते, जर तू अशीच वागणार असशील ना तर मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, मला थांबवूही नकोस. त्यानंतर केतकी फाल्गुनीला जायला सांगते. फाल्गुनी तिथून निघून जाते. नंतर रुपाली केतकीला म्हणते, तू माझं काम करणार आहेस की नाहीस? तेव्हा केतकी म्हणते, कसलं काम करायचं आहे मी? तेव्हा रुपाली म्हणते, तुला केदार पाहिजे ना? तेव्हा केतकी म्हणते, हो, मला केदार हवा आहे, पण त्याआधी मला पुरावा हवा आहे की तो सुरक्षित आहे आणि मला पुरावा मिळाल्यानंतरच मी ठरवेन की तुझं काम करायचं की नाही. आणि ती तिथून निघून जाते. दुसरीकडे नेत्रा आणि इंद्राणी त्या दोघांना विचारत असतात की काय झालंय, प्लीज सांगा ना, कशाचं एवढं तुम्ही टेन्शन घेतलेलं आहे आणि एवढं का घाबरलाय? पण शेखर आणि अद्वैत काहीच सांगायला तयार नसतात. शेखर त्यांना म्हणतो, तुम्ही दमून आलाय ना, आराम करा. मग नाईलाजाने इंद्राणी त्या खोलीतून बाहेर पडते. तिच्या पाठोपाठ शेखरही जातो. नेत्रा अद्वैत जवळ जाते आणि म्हणते, साहेब, घाबरण्याचं काही कारण नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, आता तुला आरामाची गरज आहे, आपण नंतर बोलू. इकडे आपल्याला पुढील भागात असं पाहायला मिळतं की रुपाली इंद्राणीला म्हणत असते, ध्वजा तू तर मिळवलास, पण त्याच्या आधीच मी माझं काम पूर्ण केलंय आणि मी जे काही केलंय ना ते तुम्हाला लवकरच कळेल. त्यानंतर ती नेत्राला बोलते, मला तुझी आता खूपच काळजी घेऊ दे अगं, कारण तुझ्या पोटात माझा अंश वाढते, या विरोचकाचा अंश. आत्तापर्यंत तुला जर कळलंच नसेल तरी यापुढे नक्की कळेल, कारण तो विरोचकाचा अंश आहे, तो अशांतता माजवणारच. अशाच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.